नमस्कार, पुन्हा एकदा आपले स्वागत आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचे अधिकाऱ्यांना टार्गेट. अधिकारीच नाही तर कर्मचाऱ्यांनाही करावी लागणार ही कामे. चला तर जाणून घेऊया अत्यंत महत्त्वाची बातमी. त्यापूर्वी चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. नवनवीन अपडेट मिळविण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करायलाही विसरू नका. ही अत्यंत महत्त्वाची बातमी आपल्या सहकारी मित्रांना शेअर करून व्हिडिओला लाईक करायलाही विसरू नका. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या अध्यक्षतेखाली राज्य मंत्रिमंडळाची बैठक नुकतीच पार पडली. झालेल्या बैठकीमध्ये कर्मचारी आणि अधिकाऱ्यांना आदेश देण्यात आलेले आहे. राज्यातील सर्व जिल्हाधिकारी, महापालिका आयुक्त, विभागीय आयुक्त, पोलीस आयुक्त, पोलीस अधीक्षक यांच्याशी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी संवाद साधून अधिकाऱ्यांना टार्गेट दिलेले आहे. हे टार्गेट स्थानिक कार्यालयापर्यंत असल्यामुळे आता कर्मचाऱ्यांनाही दिलेली कामे आता पूर्ण करावी लागणार आहे. मुख्यमंत्री यांनी शंभर दिवसात प्राधान्याची कामे करावयाची सांगितलेली आहे आणि ही कामे विभागासोबत आता स्थानिक कार्यालयातील कर्मचाऱ्यांना सुद्धा करावी लागणार आहे. कर्मचाऱ्यांना कार्यालयांची सफाई, अनावश्यक कागद कागदांचे ढीग रिकामे करणे, पेंडिंग कामांची संख्या शून्यावर आणणे यासाठी आता प्रयत्न करावे लागणार आहे. यासोबतच कार्यालय स्वच्छ ठेवणे, पिण्याचे पाणी, सार्वजनिक प्रसाधनगृह स्वच्छ राहतील यासाठी कर्मचाऱ्यांना सुद्धा कार्य करावे लागेल. नाविन्यपूर्ण उपक्रम कार्यालयात राबवणे, सामान्य माणूस कोणत्या वेळेस भेटायला येऊ शकतो याची सुस्पष्ट माहिती आता पाटीवर नमूद करणे आणि याशिवाय लोकशाही दिनसारखे उपक्रम राबवण्याची कामेसुद्धा आता करावी लागणार आहे. फ्लॅगशिप कार्यक्रम योजनांना भेटी देणे, तालुका भेट देणे, गाव पातळीवर भेटी झाली पाहिजे, शाळा, अंगणवाडी आणि आरोग्य केंद्र यांनासुद्धा भेटी दिल्या पाहिजे. ही सर्व कामे आता कर्मचाऱ्यांना करायची आहे असे मुख्यमंत्र्यांनी आदेश दिलेले आहे.